नमस्कार सातारकर. नगर परिषदेच्या निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे, सगळ्यांचा प्रचार सुरू आहे आणि आज आपण आलोय एका नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या मुलाखतीसाठी. त्या उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभ्या असलेल्या सुवर्णाताई पाटील. नमस्कार ताई, कसा सुरू आहे प्रचार, काय चालू आहे?
नमस्कार. छान आहे.
बर, कसं आहे?
लोकांमध्ये अ, उत्साह आहे आणि अ, विशेष म्हणजे यावेळेला अ, एक प्रतिस्पर्धी म्हणून राष्ट्रवादी अ, पार्टीने एक पॅनल टाकलेला आहे की लोकांना एक पर्याय आहे.
हा, बरोबर.
त्यासाठी म्हणजे लोक जे आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय तिथं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद त्यांचा मिळतोय.
बर, कशा सातारकरांच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
हा, नाही, अ, प- सातारकरांना जो पर्याय पाहिजे तो आपल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तर अ, सातारकरांना पर्याय मिळालेला आहे.
हा, बर. आता पलीकडच्या पक्षात म्हणजे भारतीय जनता पार्टी सुद्धा प्रचार जोरात सुरू आहे, त्यांचा सुद्धा प्रचाराची धामधूम जोरात आहे.
हो. हो.
तर मग काय राष्ट्रवादी काँग्रेसचं जे पॅनल आहे ते कोणते कोणते मुद्दे घेऊन प्रचारात उत- उतरले यावर्षी?
हा. नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अ, म्हणजे बेसिक स्वच्छता असेल, रो रस्ते असतील, पाणी असतील, ह्या विषयावर तरी राष्ट्रवादी अ, काँग्रेस पक्षाने तो अजेंडा त्यांचा आहेच. पण तरी पण महिला सुरक्षिततेचा अ, विषय आहे. सातारमध्ये जी गुन्हेगारी किंवा गुंडगिरी वाढलेली आहे किंवा स्नेन स्नॅचिंगचे जे प्रकार वाढलेले आहेत त्याच्यासाठी सी सी टी व्ही बसवणं गरजेचं आहे.
हम्म. बर. हा.
आणि अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी गार्डन असेल किंवा अ, त्यांना त्यांच्यासाठी एक अ, वाचनालय अशा प्रकारचं नियोजन हे सातारमध्ये हवं आहे.
बर.
आपण पाहतोय की अ, अगदी लहान मुलांपासून ते तरुण युवक, महिला आणि अ, ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी ज्या गोष्टी आपण या सातारमध्ये करायला हव्या होत्या, जसे काही बाळगोपाळांसाठी मोठं गार्डन पाहिजे आपल्याला, युवकांसाठी रोजगारीचा व्यव- अ, विषय आहे, त्या रोजगार असेल, नोकऱ्या असतील, हा जो विषय आहे हा मिळाला पाहिजे.
हम्म.
महिलांच्या सुरक्षिततेचा व्यवस- विषय आहे आणि अ, महिलांना सुद्धा त्यांचा आत्मसन्मान म्हणून बऱ्याचशा ठिकाणी हे शॉपिंग सेंटर मोठे मोठे मॉल नगरपालिकेने काढलेले आहे. त्या बचत गटातील महिलांना तिथला एक एक स्टॉल गाळा मिळाला पाहिजे, जेणेकरून त्या त्यांच्या बचत गटातल्या अ, जे काही त्यांचं प्रोडक्शन आहे त्याच्यासाठी त्या व्यवसाय करू शकतील.
बर.
तर मला असं वाटते की अ, ज्येष्ठ नागरिक जे आहेत, म्हणजे सातारा म्हणजे हे पेन्शनर सिटी म्हणून ओळखलं जातं आणि कॉलनी एरियामध्ये बरेचसे बंगल्यामध्ये फक्त एक अ, ज्येष्ठ नागरिक नवरा बायको नवरा बायको असेच आहेत.
हो.
तर ह्या ज्येष्ठ नागरिक असे एकत्र कसे येतील, त्यांना बाबा त्यांच्यासाठी काहीतरी विषय एकमेकांसाठी स्पेंड करता येईल आणि अ, मग त्याचे वाचनालय असेल, मनोरंजनाचे काही कार्यक्रम असतील, अशा अ, तऱ्हेने ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन असं त्यांना काहीतरी एक वेगळ्या प्रकारचं नियोजन हे सातारमध्ये उभं करण्याचा मानस खरं तर आहे.
बर. बर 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 म्हणजे एकंदरीत तरुण वर्ग असेल, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन आपलं पॅनल काम करते.
हा.
मॅडम, तुम्ही एक मुद्दा घेतला आता रोजगारीचा.
हो.
साताऱ्यातली बेरोजगारीची समस्या सगळ्यांना माहिती आहे.
हो.
म्हणजे आता अगदी बोलायला गेलं तर आपलं सातारा सेंटरला येतं, इकडं पुणे आहे, पलीकडे कोल्हापूर आहे.
हो, हो. हो, हो.
कोल्हापूरचा जसा विकास झालाय, पुण्याचा विकास झाला, त्या बाबतीत सातारचा जर विचार करायला गेलं त्या दोन्हीच्या कम्पॅरिझन मध्ये तर सातारा अजून आपलं विकसित नाहीये एवढं. सातारमधले लोक शिरवळला जातात जॉबला, या कराडला जातात, काही काही जण कोल्हापूर पुण्याला रोज ट्रॅव्हलिंग करतात जॉबसाठी.
बरोबर.
मग तसं जर आपल्या सातारच्या एमआयडीसीचा विकास झाला तर साताऱ्यातले तरुण साताऱ्यातच थांबतील. त्या दृष्टिकोनातनं साताऱ्याच्या एमआयडीसी मध्ये काही बदल करता येतील का?
बरोबर.
त्याच्यामध्ये काही अद्ययावत आपल्याला कंपन्या आणतात, त्याच्याबद्दल पॅनल काय विचार करणार आहे?
बरोबर. नाही, पॅनल म्हणण्यापेक्षा कसं आहे, इथं एज्युकेशनल हब, I T hub आणि इंडस्ट्रियल हबची निर्मिती झाली पाहिजे.
हम्म. बरोबर.
त्याच्या माध्यमातून ह्या युवकांना रोजंदारीच्या ज्या समस्या आहेत त्या निर्माण करण्यासाठी जे काही आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार निर्मितीचे साधनं आहेत ती तरुणांसाठी उपलब्ध करून दिली पाहिजेत.
हा. बरोबर.
आणि आपण पाहतोय की तुम्ही म्हणताय Shirwal M I D C असेल, Lonand M I D C असेल किंवा कोल्हापूर असेल, हे Satara M I D C आहे, पण एम I D C अशी जी ऊर्जित अवस्था असणारी एम I D C ही सातारमध्ये नाही आहे.
हो. हा. नाहीये, बरोबर.
आता बरीचशी मुलं आपली सातारमधली पुण्यामध्ये जात आहेत, मुंबईमध्ये जात आहेत, ज्यांना शक्य आहे ते बाहेरच्या देशांमध्ये पण आहेत.
हो.
मग ही मुलांचा जर का बाहेर जाण्याचा ओघ थांबवायचा झाला, इथं रोजगारीचे स्तोत्र वाढवलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
तसेच व्यवसाय वाढीसाठी जे काही कच्चा माल असेल किंवा त्यांना जे लागणारे त्यांचे इतर मार्ग असतील, त्यांच्यावर अवलंबून असणारा वर्ग असेल, ते वाढवले पाहिजे.
हा. बरोबर. नक्कीच.
आपल्याला माहिती आहे की सातारा शहर हे निसर्गाच्या सानिध्यात एक वसलेलं टुमदार शहर आहे.
हो.
पण या शहरामध्ये पर्यटन स्थळ जी आहे, पर्यटन क्षेत्र वाढलं पाहिजे.
हम्म.
त्याच्यामुळं पर्यटन क्षेत्रामुळं इथला रोजगार कसा वाढेल, मग त्या कास पठारावर येणारा पर्यटक असेल किंवा सज्जनगडला जाणारा असेल किंवा आपल्याला राजवाडा बघण्यासाठी जी येतात किंवा शिवाजी संग्रहालय बघायला, खास म्हणजे ही शिवाजी महाराजांची राजधानी असल्यामुळे की माणसांना एक अट्रॅक्शन आहे की ही शिवाजी महाराजांची राजधानी आहे, तिथं आपल्याला म्हणजे उत्सुकता आहे तिथे काय काय बघायला मिळते.
हा. पर्यटक असतील. बरोबर. हम्म. बरोबर. हा. भूमी आहे, बरोबर. नक्कीच. नक्कीच.
हा, म्हणून मग मला असं वाटतं की ते करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
त्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू.
नक्कीच. मॅडम, आता यंदाची इलेक्शन बघायला गेलं तर नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांमध्ये एकमेव महिला तुम्ही आहात.
हो.
कसं बघता या विषयाकडे?
नाही, खरं तर मी मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीतून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी लढलेली होती.
हम्म.
पण आता या वेळेला मला म्हणजे इतका कॉन्फिडन्स आलाय की पुढं कितीही आव्हानं असली तरी मी ती पेलू शकते.
हा. वा. नक्कीच.
नऊ उमेदवार आहेत माझ्या समोर, पण मला असं एक महिला म्हणून असं वाटतंय की सातारच्या महिला ह्या मला नक्की न्याय देतील, कारण मी ज्योतिर्मय फाउंडेशनच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हा मुद्दा माझा आहे.
बरोबर. वा. हम्म.
म्हणजे त्यामध्ये महिलांना प्रशिक्षण असेल किंवा महिलांना व्यवसाय वाढीसाठी काही मदत लागली तर, किंवा त्यांचा व्यवसायाचं मार्केटिंग कसं व्हावं ह्याच्यासाठी, म्हणजे महिला स्वतःच्या पायावर कशी उभी राहील हे माझा उद्देश आहे.
बरोबर. बर. हा. नक्की.
त्यासाठी मी खरं तर मला फाउंडेशनच्या माध्यमातून म्हणजे महिला आहे म्हणून जास्तीत जास्त महिलांच्या बरोबर मी पोहोचलेली आहे आणि सातारच्या महिलांना सुवर्णा पाटील हे माहिती आहे, त्यामुळं सुवर्णा पाटील ही काही नवखी नाही, त्यामुळे त्या जरूर मला स्वीकारतील, कारण त्यांना माझ्या पुढे जे महिलांसाठी असलेलं व्हिजन आहे ते त्यांना एक विश्वास आहे की त्या ह्या सुवर्णा पाटील ह्या पूर्ण करू शकतात.
बरोबर. नक्कीच. हा. वा. तुम्ही न्याय द्याल त्या गोष्टींना. बरोबर, नक्कीच. सुवर्णाताई पाटलांना, शशिकांत शिंदेंना, एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेसला विजयाची किती खात्री आहे?
हम्म. विजय राष्ट्रवादीचाच असणार आहे.
वा, नक्कीच.
हा, आणि ह्यासाठी सातारकर आम्हाला बळ देणार आहेत.
वा, खूप छान.
हा
म्हणजे ज्या जे धोरणं तुम्ही सांगितलीत, एकंदरीत बेरोजगारी असेल, पर्यटन असेल, रस्ते वाहतूक असतील, सार्वजनिक समस्या असतील आणि एकंदरीत दूरदृष्टीने विचार करायला गेलं तर महिलांसाठी धोरणं आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी धोरणं आहेत.
हा हो हो वाहतुकीचा प्रश्न आहे.
बरोबर. वाहतुकीची समस्या खूप मोठी आहे.
हा, पार्किंगची सोय पाहिजे, पण इथं एक प्रॉब्लेम असा आहे, वाहतुकीची सोय नाही पण गाड्या उचलून न्यायला तिथं पैसे मात्र भरून आपली गाडी आणायची, हा विषय एक मोठा खरं तर महिलांसाठी खूप दुर्दैवाची बाब असं आहे.
हा, बरोबर. बर. बरोबर. म्हणजे तुम्हाला आता सार्वजनिक प्रश्नांची जाण सुद्धा चांगल्या प्रकारे आहे ते सुद्धा कळून येते.
हा हो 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 माझ्या पण गाडीला लावलेलं आहे ना कधीतरी.
बर.
<laughs> हम्म.
बरोबर. मग आता साताऱ्यातले अंतर्गत रस्ते सुद्धा थोडे खराब आहेत, त्याच्या दृष्टिकोनाने कसं प्रयत्न करणार आहोत आपण?
हो, नाही, खरं तर सातारचा विकास हा रस्ते च्या माध्यमातून आपण म्हणतोय, पण इथले जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत त्यांना क्वालिटी मेंटेन कशी करावी हे माहिती नाही.
हम्म. बर.
एक लक्षात घ्या, ज्या वेळेला एखादं काम घेतो त्यावेळेला त्याची मेंटेनन्सची पण जबाबदारी असते, पण हे एक वर्षातच रस्त्याचं म्हणजे खडी वेगळी आणि डांबर वेगळं, आणि विषय म्हणजे काय, महिला अभ्यास करायला लागल्या ह्या गोष्टीचा, आणि आता महिला अशा रीतीने अभ्यास करतायत की एक वर्ष झालं रस्ता नाही झाला तोपर्यंत तो वाहून गेला.
हम्म. बरोबर. हा.
हा, म्हणजे पूर्वी जे आपण आम्ही लहानपणी बघायचं की डांबर अगदी गुळगुळीत दिसायचं, ते आता डांबर दिसतच नाहीये त्याच्यावरती.
खराब होतोय, बरोबर. हो. बरोबर.
आणि त्याच्यानंतर कुठं समजा खड्डा पडला असेल, कारण खूप लोकांना त्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, खड्डा पडला असेल तर ते मेंटेनन्स हा जो विषय आहे, ह्या कॉन्ट्रॅक्टरना एकदा बिल घेतलं की ती परत फिरकत पण नाही, ओळख पण दाखवणार नाही ते, अशी अवस्था ह्या सातारची.
हम्म. बरोबर. ताई, आता सातारबद्दल बोलायला गेलं तर वाहतुकीची समस्या तुम्ही सांगितलीच, त्याच्या त्याच्यानंतर एक असा मुद्दा आहे की बरेच लोक आता रिक्षाने वगैरे प्रवास करतात, काही स्वतःच्या गाड्या घेऊन गाड्या घेऊन प्रवास करतात.
हो.
का तर साताऱ्यामध्ये स्वतःची अशी बस सुविधा नाहीये.
बस नाहीये.
जशी के एम टी आहे पुण्यामध्ये, पी एम टी आहे, तशी सातारमध्ये आपल्याला काय करता येऊ शकतं का?
बरोबर. बरोबर. नाही नाही, आमच्या नियोजनामध्ये सातारा शहराची सिटी बस हे चालू करण्याचा मानस आहे.
हा. बर.
कारण बाहेरच्या आता हद्दवाढीमध्ये जे आपल्या आपल्या भागामध्ये जे काही समाविष्ट झालेले भाग आहेत, म्हणजे त्या तिथं जाणाऱ्यांची संख्या खूप आहे.
हा. बरोबर.
सातारा शहर वाढलेलं आहे, पण तिथपर्यंत सिटी बस गेलेली नाही आणि लोकांची ही गैरसोय होते.
हो. नाहीये. नक्कीच.
त्यासाठी सिटी बस चालू करणं हे गरजेचं आहे.
नक्कीच. म्हणजे सातारामध्ये एखादा पर्यटक जरी आला, जसं तुम्ही म्हणताय पर्यटन वाढलं पाहिजे, तर मग साताऱ्यातल्या साताऱ्यात फिरण्यासाठी लोकांना सिटी बस पाहिजे आणि ते आवश्यक आहे.
हां. हो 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 फिरण्यासाठी सिटी बस गरजेचीच आहे, गरजेचीच आहे.
नक्कीच.
हो हो.
बरोबर. आता तुम्ही महिला धोरणाबद्दल बोलताय, अशा कोणत्या महिला आहेत ज्यांच्याकडून तुम्ही प्रेरणा घेताय, त्या महिलांच्या पावलांवरती पाऊल ठेवून तुम्ही चालण्याचा प्रयत्न करताय? तुमचे आदर्श उदाहरण कोणते आहेत?
माझे आदर्श म्हणाल तर श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले, मी यांच्याकडून खरं तर सामाजिक वारसा घेतलेला आहे.
हम्म.
कारण वेळोवेळी त्यांचं असणारं सहकार्य आणि मार्गदर्शन याच्यावरती मी माझी सामाजिक कार्याची माझी सुरुवात केलेली आहे.
बर.
तसे चेतना सिन्हा आहेत आणि वर्षाताई देशपांडे यांच्याकडून सामाजिक कार्याची प्रेरणा हे ह्या दोघींच्याकडून घेतलेले.
हम्म. हा.
एखाद्या समाजामध्ये काम करायचं झालं तर कोणतरी आपल्याला की त्या समाजामध्ये काम करत असताना लागतं वरती की बाबा कुणाचा आदर्श, तर अशा ह्या आईसाहेब असतील किंवा चेतनाबाबी असतील किंवा वर्षाताई असतील, ह्या तिघींच्या माध्यमातून खरं तर मी ह्या प्रेरणा घेऊन समाजकार्याला माझ्या मी सुरुवात केलेली आहे.
बरोबर. हा. वा. वा वा, खूप छान, खूप छान. तुम्ही नगराध्यक्ष झालात तर कोणत्या प्रमुख प्रमुख मुद्द्यांवरती तुम्ही सुरुवातीला लक्ष द्याल? कोणकोणते मुद्दे आहेत प्रत्येकासाठी? अ, तरुण असतील, महिला असतील, वृद्ध असतील, कोणकोणत्या मुद्द्यांवरती तुम्ही प्रामुख्याने लक्ष द्याल?
प्रथम मी प्रथम प्राधान्य महिलांना स्वच्छतागृह आहे, शहरामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय हब आहे, झालं असलं तर महिला व युवकांसाठी कौशल्य विकासच्या माध्यमातून फ्रीमध्ये ट्रेनिंग सेंटर, मग त्याच्यामध्ये कम्प्युटरचे कोर्सेस असतील, फॅशन डिझायनिंग असेल, पार्लर आहे किंवा फूड प्रॉडक्ट बनवण्याचे जे काही व्यवसायाला पूरक असणारे असे ट्रेनिंग हे चालू करण्याचा मानस आहे.
हम्म. बरोबर. वा. बरोबर. वा. बरोबर, बरोबर. हा. बर. अ, त्यानंतर अ, महिला सुरक्षेचा प्रश्न एक मोठा आहे आपल्या राज्यामध्ये आता, त्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय करता येऊ शकतं का?
हो हो त्याला महिला सुरक्षिततेसाठी महिलांना प्रशिक्षण देण्याची सोय ही आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहोत.
हम्म. वा, खूप छान. म्हणजे जे आपण काही घटना बघतोय त्या घटना अशानं कमी होतील, महिला स्वतःच्या पायावरती स्वतःचं संरक्षण करू शकतील.
हां हो हो करू शकते.
अ, त्यानंतर पार्किंगची सुविधा एक मोठी आहे. ग-
पार्किंगची सुविधा तर सातारमध्ये हा भेडसावणारा प्रश्न आहे.
नक्कीच.
माझ्या म्हणजे मला असं वाटतंय की ज्या शासनाच्या ज्या काही जागा आहेत किंवा सभापती निवास घ्या किंवा तहसील कार्यालयाच्या मागची बाजू घ्या, अशा ज्या वेगवेगळ्या ठिकाणच्या जागा आहेत तिथं पार्किंगची सोय ही करण्यासाठी सुद्धा माझा प्रयत्न राहील.
हा. बरोबर. हा. बरोबर. म्हणजे लोकांना तो प्रश्न येणार नाही.
हा, तो प्रश्न येणार नाही.
नक्कीच.
हा,
म्हणजे एकंदरीत साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आपलं पॅनल प्रयत्न करते.
विकास होण्यासाठी. आणि ज्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये ज्या ओपन स्पेस आहेत त्या डेव्हलप करण्याचाही माझा मानस आहे, जेणेकरून ज्या त्या कॉलन्यामध्ये किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी एक छोटंसं गार्डन असेल किंवा लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन असेल किंवा संध्याकाळच्या वेळेला एक ज्येष्ठ नागरिक एक बसतात एके ठिकाणी वगैरे असं, असे काही छोटे छोटे काही हा ओपन स्पेस आहेत ना, ते त्या त्या जागेला त्या त्या पद्धतीचा विचार करून एक छानपैकी डेव्हलपमेंट ह्या सातारमध्ये करण्याचा मानस आहे.
हम्म. वा. हम्म. हा. बरोबर. हा. बेंचेस वगैरे टाकणं असेल. बरोबर. वा, नक्कीच, खूप छान.
हम्म. सातारा हा ऐतिहासिक वारसा असलेलं शहर आहे, त्यामुळं की येणाऱ्या पर्यटकाला आकर्षित करण्यासाठी हा आपली ही शिवाजी महाराजांची राजधानी आहे, संभाजी महाराजांची राजधानी आहे, अशी काही प्रतिकृती अशी काही निर्माण करून की लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी की ज्या राजधानीमध्ये येताना की जणू काही आपण शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये प्रवेश करतोय, असं काही असं एक नवीन अट्रॅक्शन आम्ही सातारमध्ये उभं करू.
बरोबर. हा. हो. भूमीत चाललोय. बरोबर. वा वा, खूप छान. म्हणजे ऐतिहासिक दृष्ट्या सुद्धा तुम्ही सातारचा विकास.
हा, आणि त्याचबरोबर झाशीची राणी लक्ष्मीबाई आहे किंवा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहे किंवा आमच्या कर्मवीर भाऊंच्या पत्नी लक्ष्मीबाई पाटील आहे, अशा ज्या ज्यांनी खरं साताऱ्यात एक चांगलं महिलांनी ठसा उठवलेला आहे त्यांच्या कामाचा, अशा महिलांनाही इथं वेगवेगळ्या प्रतिकृतीतून त्यांचं महत्व वाढवण्यासाठी प्रयत्न इथं केला जाईल.
लक्ष्मीबाई. हम्म. लक्ष्मीबाई पाटील. हा. वा, नक्कीच. बरोबर. आणि त्या प्रेरणा घेऊन आपल्या साताऱ्यातल्या महिला सुद्धा सक्षम होतील.
हम्म. हा, महिला सुद्धा त्यांची प्रेरणा घेऊन हा सक्षम होतील.
नक्कीच.
एखाद्याचा आदर्श पुढे ठेवायचा ती प्रतिकृती आपल्या डोळ्यासमोर सारखी राहिली पाहिजे.
बरोबर. नक्की. खूप छान.
हा हा
हम्म. बरोबर. म्हणजे तुमच्या अं, दृष्टिकोनातून, तुमच्या माध्यमातून एकंदरीत असा विश्वास आहे की एक अशी अपेक्षा आहे की जी आपली सातारा भूमी आहे, राजकीय दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या, सांस्कृतिक दृष्ट्या आणि क्रीडा क्रीडादृष्ट्या सर्वसंपन्न असा आपला सातारा आहे आणि त्या साताऱ्याला तुम्ही निश्चित वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवाल ह्या तुम्हाला या आमच्याकडून अपेक्षा आणि तुम्हाला तुमच्या निवडणुकीसाठी, निकालासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
हो. हो हो सातारा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.